सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता पाहुयात सविस्तर बातमीपत्र. लोकसभेसाठी काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी निश्चित झाल्याने त्यांच्या प्रचारार्थ आज काँग्रेस पक्षाकडून पंढरपूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या कामाचा लेखाजोखाचे पत्रके वाटण्यात आले. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे संभाव्य उमेदवार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री ते देशाचे गृहमंत्री या कार्यकाळात केलेल्या महत्त्वपूर्ण कामांची माहिती, मतदारसंघासाठी दिलेले अमूल्य योगदान व काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांच्या माहितीपत्रिकाचे वाटप पंढरपूर शहरात करण्यात आले. या कार्यक्रमाचा शुभारंभ पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार भारतनाना भालके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहर व तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. याबाबत बोलताना काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली.
सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी जे आतापर्यंत आणि याच्या पाठीमागे अतिशय चांगली कामं केलीत आणि ती जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा युवक काँग्रेस आणि सेवा दलाच्या माध्यमातून हे काम आणि आमदार भारतनाना भालके आम्ही सर्वजण मिळून घरोघरीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही त्यानिमित्तानं पार पाडतोय. लोकसभा आता इलेक्शनात 2 दिवसात आचारसंहिता जाहीर होतील, त्याच्या अगोदरच आम्ही हा प्रचार चालू केलेला आहे. कारण विरोधकांनी आतापर्यंत कुठलंही काम जनतेपर्यंत पोहोचलं असं कुठलंही काम केलेलं नाही. खऱ्या अर्थानं काँग्रेसचंच सरकार पाहिजे, त्याशिवाय सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळत नाही आणि म्हणून आता ते परत आम्ही सगळेजण मिळून कामाला लागलेलो आहे.
गेले 4.75 वर्ष जे मोदी शासन आहे आणि मोदी शासनाने 5 वर्षात या जे काही केलेलं आहे त्याच्याही पेक्षा जास्त मागच्या 5 वर्षामध्ये शिंदे साहेबांनी या भागासाठी, या राज्यासाठी, देशासाठी जे काय केलं त्याचा लेखाजोखा या ठिकाणी आपण आजपासून मतदारांच्या समोर मांडतोय की आम्ही जे काही करून दाखवलं त्याच्याबद्दल या ठिकाणी शिंदे साहेबांची जी काही भूमिका आहे ती आणि काँग्रेसची जी भूमिका आहे ती आपण या मतदारासमोर आता या रॅलीच्या निमित्तानं मांडत आहोत.
आदरणीय नेते, देशाचे माजी केंद्रीय मंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा आज आम्ही सोलापूर जिल्हा युवक काँग्रेस, सोलापूर जिल्हा काँग्रेस सेवादल व सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पंढरपूर मंगळचे आमदार माननीय भारतनाना भालके साहेब, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय कल्याणराव काळेसाहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष नितीनजी नागणे, तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश तात्या पाटील व सर्व मिळून आम्ही जे शिंदे साहेबांनी 5 वर्षात किंवा 10 वर्षात जी कामं केली ती ते आम्हाला जनतेला गेल्या वर्षी सांगता आलं नाही ती, परंतु आम्ही त्या या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आम्ही जनतेला आज सोलापूर शहराला दाखवण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसच्या वतीनं आम्ही एका कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. कारण शिंदे साहेबांनी केलेलं काम हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काँग्रेसचा तळागाळातला सर्व कार्यकर्ता आज कामाला लागलेला आहे. खऱ्या अर्थानं शिंदे साहेबाचे केलेलं काम आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवता आलं नाही, परंतु ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी गल्लीगल्ली जाऊन आम्ही हे काम करणार आहे. नमस्कार.
पंढरपुरातील सोनेरी विश्वातील अग्रगण्य नाव, शुद्धता आणि विश्वासाचा सुवर्णमध्य म्हणजेच राजगोल्ड पॅलेस. आमच्याकडे संपूर्ण हॉलमार्क असलेले शुद्ध सोन्याचे दागिने, आकर्षक आणि मनमोहक डिझाईनमधील असंख्य दागिने, तेही कमी वजनामध्ये, 24 कॅरेट वेढणी, त्याचबरोबर BIS सरकार मान्य असलेली पेढीची सेवाही उपलब्ध. चला तर मग राजगोल्ड पॅलेसमध्येच. आमचा पत्ता Rajgold palace, Damodar market, station road, Pandharpur.